लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात घरफोडीचं सत्र हे सातत्यानं सुरूच असून वेगवेगळ्या भागात झालेल्या 3 घरफोड्यांमध्ये चोरट्यांनी सुमारे 7 लाखांच्या ऐवजावर डल्ला मारला. त्यात एकाच घरातील 5.5 लाख रुपयांची रोकड चोरून नेण्यात आली आहे. या प्रकरणी म्हसरूळ आणि गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. औद्योगिक वसाहतीमधील शिवाजीनगर भागात राहणारे प्रवीण रामभाऊ पगार यांनी याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. पगार कुटुंब हे शनिवारी बाहेरगावी गेलेले असताना ही घटना घडलेली आहे. अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचा कडी कोयंडा तोडून बेडरूममधील कपाटात ठेवलेली 5.5 लाखाची रोकड चोरून नेली. ही घटना सोमवारी उघडकीस आली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून अधिक तपास उपनिरीक्षक पाटील करतात. तर दुसरी घटना मखमलाबाद शिवारात घडली आहे. सागर नरेंद्र मुळाने यांनी याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. मुळाने कुटुंबीय सोमवारी दुपारच्या सुमारास कामानिमित्त घराबाहेर गेलेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या तसेच साई दर्शन अपार्टमेंटमधील एका फ्लॅटचे बंद घर फोडून चोरट्यांनी सुमारे 1,57,730 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेलेला आहे. यामध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांचा आणि महत्त्वाच्या कागदपत्रांचा देखील समावेश आहे. दोनही घटनांप्रकरणी एकत्रित गुन्हा दाखल करण्यात आलेला असून म्हसरूळ पोलीस पुढील तपास करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.